माता रमाईचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. भारतीय बौद्ध महासभेचा भिक्खू संघाचा.
आम्ही रमाईच्या लेकी चलो वणंद, चलो वणंद, चलो लेकीनो, चलो वणंद, चलो वणंद, चलो वणंद.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube channel मध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर आज सात फेब्रुवारी, आजचा दिवस आपणा सर्वांनाच माहित आहे. जगातील सर्वात विद्वान असणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव, संविधानाचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते यांची अर्धांगिनी, सहचारिणी, त्यागमूर्ती, करुणामूर्ती, नऊ कोटी लेकरांची आई माता रमाई यांची जयंती आज सात फेब्रुवारी आहे. तर आम्ही सर्व भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्ध विहार भेकराई नगर येथून आम्ही सगळे माता रमाई यांच्या जयंतीसाठी वणंदला जात आहोत. तर आता आम्ही प्रवासात आहोत.
माता रमाईचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
हा,
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, आदरणीय आर्यजींचा, आदरणीय आर्य भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भिक्खू संघाचा.
आम्ही रमाईच्या लेकी चलो वणंद, चलो वणंद, चलो वणंद,
बसा आता बसमध्ये.
चलो वणंद, चलो वणंद, चलो वणंद, चलो वणंद, चलो वणंद.
तर आता आम्ही सगळे निघालो आहोत रमाईच्या जयंतीला. आमच्या बरोबर दोन समता सैनिक आहेत. हे बघा, आमचे हे समता सैनिक आहेत. आम्हाला आमचं रक्षण करण्यासाठी रस्त्याने हे आमचे दोन समता सैनिक आहेत. या अजून एक समता सैनिक, हे बघा, हे दोन समता सैनिक आणि हे आमच्या आर्य जे आहेत आमच्यासाठी आमचं हे प्रेरणास्थान आहेत, हे आमच्या सोबत आहेत आणि आम्ही आता सुरक्षितरित्या वणंदला चाललोय.
चलो वणंद.
अशा प्रकारे सकाळी पहाटे साडेपाच वाजता करुणामूर्ती, त्यागमूर्ती, नऊ कोटी लेकरांची आई माता रमाई यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीसाठी माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी आम्ही चाळीस महिला पुण्याहून दापोली म्हणजेच वणंदच्या दिशेने निघालो आणि प्रवासाला प्रारंभ करताच सर्व महापुरुषांच्या घोषणांनी तसेच माता रमाईंचा जय जय जयकार करून तसेच सोबत असलेल्या उर्वेला भिक्षुनी यांना पंचम प्रणाम करून आणि सर्व महिलांनी त्यांच्याकडून पंचशील ग्रहण करून घेतले आणि मग आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रवास सुरू होताच बसमध्ये भिक्षुनी उर्वेला यांनी त्रिशरण पंचशील घेतलं व सर्व महिलांच्याकडून ते ग्रहण करून देखील घेतलं.
सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि.
नमो
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बोलो भीम भगवान की जय. बोलो भीम भगवान की जय. बोलो भीम भगवान की जय. माता भीमाईचा जय. माता रमाईचा जय. माता सावित्रीचा जय. चलो चलो वनगाव चलो. चलो चलो वनगाव चलो. चलो चलो. जय भीम. जय भीम. जय भीम. जय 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 भीम. जय भीम. जय भीम.
आज आपल्या सर्वांना माता रमाईच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
जय माता रमाई, जय माता रमाई.
आणि तशाच बुद्ध धर्मातील काही गाथा देखील पठण केल्या आणि त्यामुळे संपूर्ण बसमध्ये अगदी बुद्धमय असं वातावरण तयार झालं होतं. आणि अशा पद्धतीनं आमचा प्रवास अत्यंत आनंदात उत्साहात सुरू झाला. प्रवासाच्या दरम्यान रमाईच्या गीतावर आमच्या या सर्व महिलांनी छान असा ताल धरला, ठेका धरला आणि खूप आनंदात त्या आनंद व्यक्त करू लागल्या आपल्या नाच गाण्यातून. सर्वच महिलांच्या चेहऱ्यावरून आनंदाचा उत्साह ओसांडून वाहत होता. अगदी प्रत्येकालाच आम्हाला वणंदला कधी पोचतोय अशी घाई झाली होती. तर अशा प्रकारे या संगीतमय वातावरणामध्ये काळ्याभोर डांबरी रस्त्यावरून आमची बस चालू लागली. आता यावेळी मात्र आम्ही खाजगी वाहनानं प्रवास करत होतो. यावेळी मात्र आम्ही लाल परीने न जाता आम्ही खाजगी वाहन निवडलं होतं. तर अशा प्रकारे हसत खेळत आम्ही काही तासातच पुणे जिल्हा पार करून आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. आता रत्नागिरी म्हटलं की कोकण आपणा सर्वांनाच माहीत आहे आणि याच कोकणामध्ये आपल्या माता रमाईंचं गाव, दापोलीजवळ असणारं छोटंसं वणंद गाव आणि त्या वणंद गावाला आपण चाललो आहोत. तसे माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी देशाविदेशातून, भारताच्या कानाकोपऱ्यातून जनसमुदाय येत आहे, येत असतो. त्यामुळे अभिवादन करण्यासाठी खूप मोठा जनसागर उसळलेला असतो वणंद गावामध्ये. एवढं एवढंसं वणंद गाव पण अगदी माणसांनी गजबजून गेलेलं असतं.
तर वणंद गाव लहान असल्या कारणानं आणि देशाविदेशातून लोकांची गर्दी जास्तीत जास्त होत असल्या कारणानं आता काही वर्षापासून दापोलीमध्ये, जवळच असणाऱ्या दापोलीमध्ये आझाद मैदानात आमचं पार्किंग ठरलं होतं. तिथंच प्रशासनानं आयोजित केलं होतं आणि मग आमची गाडी येऊन दापोलीला पोचली. तिथं पोचल्यावर आम्ही काही वेळातच थोड्या काही थोड्याफार वेळामध्ये आम्ही जेवण भोजन करून घेतलं. सोबत आणलेलं शिदोरी आम्ही तिथे जाऊन झाडाखाली बसून शांतपणे खाल्ली आणि आता आम्ही तिथून वणंदच्या दिशेने निघणार होतो. तर वणंदला जाण्यासाठी मोठ्या गाड्यांना तिकडे परवानगी नाही, कारण देशाविदेशातून बरेच लोक आलेले असतात, खूप गर्दी झालेली असते आणि त्यामुळे मोठ्या वाहनांना तिथे जागा नसते. आणि त्यासाठी वनंदकरांनी म्हणजेच रमाईच्या वंशजांनी आपल्यासाठी मोफत अशी वाहन सेवा ठेवली होती आणि त्याच वाहनाने आम्हा सर्वांना वनंदकरांनी अगदी व्यवस्थित सुरक्षित माता रमाईंच्या स्मारकाजवळ आणून सोडले आणि मग आम्ही आपल्या मातेच्या जयंतीमध्ये सहभागी झालो. मग आम्ही तिथे गेल्यावर त्या गावाकडे बघितलं तर एवढं गजबजून गेलं होतं, बघल तिथे माणूसच माणूस दिसत होता आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जसं काय त्या गावाला पूर्णपणे जत्रेचं स्वरूप आलं होतं. विविध वस्तूंच्या विक्र्या सुरू होत्या तिथे अगदी आनंदात. तसेच एक कुठे कुठे असं सभामंडप वगैरे उभारलेले दिसत होते. त्या सभामंडपामध्ये एक पात्री रमाई कुठे ऐकताना मिळत होती, आम्हाला ऐकायला मिळत होती. तर कुठे काही सर्वांची अशी लगबग चालू होती. अगदी मनाला मोहून टाकणारं असं मोहक वातावरण त्या ठिकाणी तयार झालं होतं. जशी काय माता रमाई तिथं असण्याची चाहूल लागायला सुरुवात झाली होती. आणि तशाच ह्याच्यामध्ये आम्ही अभिवादन करण्यासाठी रांगेत उभं राहिलो. अगदी रीतसर रांगेत उभं राहून आम्ही माता रमाईंना अभिवादन केलं, बाबासाहेबांना अभिवादन केलं. अगदी तिथं मन भरून त्यांना बघितलं तिथे सर्वांनी आणि तिथून मग आम्ही खाली आलो. आणि खालच्या खाली सुद्धा खालच्या माळ्यावरती सुद्धा तिथे बाबासाहेबांचं तिथे दीक्षाभूमीची प्रतिकृती आहे, तसेच रमाईंचं काही साहित्य जीवनपट वगैरे असं लावलेलं आहे. सर्व काही आम्ही मन भरून डोळे भरून बघितलं.
सर्व काही आम्ही मन भरून डोळे भरून बघितलं आणि आम्ही बाहेर आलो. पूर्ण परिसर बघितला, वणंद गावाकडे परत एकदा डोळे भरून बघितलं. त्यागमूर्ती माता रमाई की जय, जय माता रमाई, आम्ही रमाईंच्या लेकी अशा विविध प्रकारच्या घोषणा देत
किती महिला आहे?
नाही शिल्पा हे
विजय असो. जोरात माता रमाई.
जय भीम, जय माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खरं तर वणंदमधून बाहेर निघताना मन अगदी भरून आलं होतं, परंतु जाणं तर गरजेचंच होतं, म्हणून आम्ही तिथून निघालो. काही अंतर अंतर चालल्यावर आम्हाला आम्ही रिक्षामध्ये बसून आम्ही जिथं आमची गाडी पार्क केली होती दापोलीला त्या ठिकाणी आम्ही आलो आणि दापोलीमध्ये आम्ही आमच्या आपापल्या जागेवर बसमध्ये बसलो आणि मग आम्ही आमचा मोर्चा थेट महाड चवदार तळे महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी वळाला. तर अशा प्रकारे आम्ही महाड या ठिकाणी पोचलो. महाडचे चवदार तळे बघितले. त्या चवदार तळ्यामध्ये मध्यभागी असणारा बाबासाहेबांचा आपल्या पूर्णाकृती पुतळा बस बघून अगदी डोळ्यांचे पारणे फिटले, कारण त्या रात्रीच्या अंधारात अगदी आजूबाजूचं सगळं वातावरण प्रकाशमय दिसत होतं. पण आम्हाला वणंद वणंदवरून येताना थोडा अंधार झाला होता, रात्र झाली असल्या कारणानं, पण तरी आम्ही महाडला तिथे पोचलो. बाबासाहेबांना अभिवादन केलं आणि त्या ज्या तळ्यात बाबासाहेबांनी ओंजळ भरून पाणी पिलं त्या पाण्याला आम्ही देखील चाळीस महिलांनी स्पर्श केला, अभिवादन केलं, नतमस्तक झालं. तिथे घोषणा दिल्या बाबासाहेबांच्या जोरजोरात आणि तिथून
आता कसा हे बघा, हा महाड चवदार तळ्याचा समोरील परिसर. हा इथं काय आहे, सभागृह आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह आहे. हा हे सभागृह आहे. इथं आज माता रमाईंची जयंती आहे, त्यामुळे इथं सुद्धा जयंतीला येतात, रमाईंना अभिवादन करतात आणि जाता जाता इथं बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात. तर इथं हा चौदारा तळ्याचा सत्याग्रह केलेलं हे महाड आहे. हे आपण आपल्या मागील व्हिडिओ
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, माता रमाईचा, माता रमाईचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आम्ही आमच्या घरी निघण्यासाठी आमच्या परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो. तर अशा प्रकारे आमचं माता जयंती, माता रमाई यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीला आम्ही जाऊन आलो. माता रमाईंना अभिवादन केलं आणि येता येता बाबासाहेबांना देखील महाड चवदार तळ्यावर जाऊन त्यांनाही अभिवादन केलं, तळ्यालाही अभिवादन केलं आणि आम्ही आमच्या घरी आलो. तर असंच आपणही सर्वांनी अशा या पवित्र ठिकाणांना भेट द्यावी, जिथं आपल्या माता रमाईंचा जन्म झाला त्या जन्मभूमीला, त्याच पावनभूमीला तुम्हीही भेट देऊन यावं. जे गेले नसतील चवदार तळे बघायला त्यांनी तिथे चवदार तळे बघून यावं. आणि असंच उपक्रम तुम्ही राबवत चला.
जोरात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
रमाईच्या लेकी
बर रमाईंचा
मातोश्री रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा.
जय माता रमाई.
असं करा.
जय माता रमाई, जय जय.
जय माता रमाई.